छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्व, शौर्य आणि बलिदानाची अजरामर कलाकृती असलेला छावा हा चित्रपट सध्या संपूर्ण राज्यात गाजत आहे. या सिनेमाला उदंड प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे हा चित्रपट लोकांपर्यंत पोहोचावा या उदात्त हेतूने तसेच समर्थकांना दाखवण्यासाठी माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार व आमदार किशोर जोरगेवार यांच्यात एक प्रकारे स्पर्धाच सुरू झाली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड गोंधळ आणि संभ्रम निर्माण झाला आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून दोन्ही आमदारांमध्ये स्वतःची लोकप्रियता आणि शक्ती दाखवण्यासाठीची स्पर्धा लागली आहे. मुनगंटीवार यांनी सर्वप्रथम भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसाठी या चित्रपटाच्या विशेष शोचे आयोजन केले. भाजप पदाधिकाऱ्यांसाठी मुनगंटीवारांनी शोचे आयोजन केले आहे. ही वार्ता भाजपाच्या वर्तुळात पसरताच आमदार जोरगेवार यांनीही त्यांच्या समर्थकांसाठी विशेष शो आयोजित करण्यास सुरुवात केली. आता ही स्पर्धा इतकी वाढली आहे की मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्त्यांची जमवाजमव करून विशेष शो आयोजित केले जात आहेत. त्यामुळे स्थानिक राजकारणात गटबाजी आणि सत्ता प्रदर्शनाची चर्चा रंगली आहे.